नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज पंचवीस जून सकाळचे साधारणतः साडेनऊ वाजलेत. पाहूया तिथे चोवीस तासात राज्यातील हवामान कसं राहील. सर्वात प्रथम जर आपण हवामान प्रणालीला पाहिल्या तर हवेत चक्राकार स्थिती जी की अति उंचावरील हवेत चक्राकार स्थिती अरबी समुद्राच्या भागांमध्ये पाहायला मिळत आहे आणि त्यातूनच east west wind shear zone आहे तो मुंबईसह उत्तर महाराष्ट्राच्या आसपास पाहायला मिळतोय. त्यामुळे मुंबईच्या आसपास अजूनही म्हणावासा पाऊस वाढलेला नाही. सोबतच वेगवान जे काही मान्सूनचे वारे असतात ते सुद्धा दक्षिण कोकण किनारपट्टीला येत नाहीत. थोडंसं वाऱ्यांचा वेग हा कमी आहे. मात्र कर्नाटकपासून केरळपर्यंत वाऱ्यांचा वेगवान जोर या ठिकाणी पाहायला मिळतो. त्यामुळे तुम्ही पाहू शकता कर्नाटक आणि केरळ किनारपट्टीला ढग दाटलेले आहेत. या व्यतिरिक्त जे काही ढगांची वाटचाल असेल आज राज्यात तुम्ही पाहू शकता की दक्षिणेकडून उत्तरेकडे किंवा उत्तर पूर्वेकडे अशा प्रकारे ढग राहतील. विदर्भात थोडेसे उत्तरेकडून सॉरी दक्षिणेकडून उत्तरेकडे किंवा उत्तर पश्चिमेकडे अशा प्रकारे ढग वाहण्याची शक्यता सध्या दिसत आहे. बाकी जर आपण पाहिलं की राज्यात सध्या कुठे ढग दिसत आहेत का, तर सिंधुदुर्गाच्या काही भागांमध्ये हलक्या पावसाचे ढग आहेत किनारपट्टीला. बाकी कोल्हापूर, सातारा, पुणे, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, त्यानंतर इकडे गोव्याचा भाग आहे, नगर, सोलापूर, धाराशिव, लातूर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि बुलढाण्याच्या भागांमध्ये सुद्धा काही अंशी ढगाळलेलं वातावरण आहे. मात्र सध्या तरी या ढगांमध्ये पाऊस नाही. मात्र येत्या चोवीस तासातील जर आपण पावसाचा विचार करायला गेलो तर येत्या चोवीस तासामध्ये सिंधुदुर्ग आणि गोव्याच्या बऱ्यापैकी भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार किंवा काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. त्यासोबतच रत्नागिरी, सातारचा घाट, कोल्हापूरच्या घाटामध्ये काही भागांमध्ये एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. रायगड, मुंबई, ठाणे, पालघर या ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात कुठेतरीच मध्यम ते एखाद्या ठिकाणासाठी जोरदार पाऊस होऊ शकतो. त्यानंतर धुळे, नंदुरबार, नाशिक, नगर, पुणे पूर्वेकडील भाग असेल, सातारा पूर्वेकडील भाग, सोलापूर उत्तर किंवा पूर्वेकडील भाग, धाराशिव, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, अहमदनगर हा जो काही पट्टा आहे या पट्ट्यात एक दुसऱ्या ठिकाणी गडगडाट आणि पाऊस पाहायला मिळेल. सार्वत्रिक पावसाची शक्यता नाही. तसेच कोल्हापूर, साताऱ्याच्या पश्चिम भागामध्ये हलक्याशा पाऊस सरी थोड्याफार वेळासाठी पाहायला मिळू शकतात. पुण्याच्या घाटाकडे क्वचित हलक्याशा पाऊस सरी राहण्याची शक्यता आहे. बाकी पुणे, सातारा, सांगलीचा राहिलेला भाग आहे आणि राहिलेला संपूर्ण विदर्भ तसेच मराठवाड्यातील परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिवच्या राहिलेले भाग आहेत, बीडचे काही भाग असेल पूर्वेकडील बऱ्यापैकी या ठिकाणी विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही झाला तर क्वचितच कुठेतरी हलक्याच्या पाऊस सरी पाहायला मिळू शकतात. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. मॉडेलनुसार तीन दिवसाचा अंदाज आपल्या हिंदी चॅनलवरती लवकरच प्रसारित होईल, तो सुद्धा अंदाज नक्की पाहायला विसरू नका. आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा.